आलेला आज मैदानामध्ये आणि उंबरवेडा मैदानामध्ये आज मोठ्या सोन्याची एंट्री झालेली आहे. आज प्रेक्षक अ, चे खूप गर्दी झालेली आहे. दादा, काय सांगाल, आज मोठ्या सोन्या आलेला आहे?
आज आपल्या मुरबाड तालुक्यामध्ये प्रथमच एवढं मोठं मैदान झालं आणि या मैदानामध्ये आज मोठा सोन्या आला. खरंच आज आपल्या मुरबाड तालुक्याचं भाग्य आहे की एवढं मोठं आज मैदान आपले सोमनाथदादा पाटील यांच्या माध्यमातून आज एवढं मोठं मैदान प्राप्त पार होत आहे. तर सर्वांनी आज देखील प- खूप प्रतिसाद दिला आहे या अड्ड्याला. असंच मुरबाडमध्ये देखील ते सर्व आपली कमिटी मोठमोठे अड्डे घेण्याचा प्रयत्न करते. नक्कीच तुम्ही त्यांना देखील तेवढंच अं, प्रोत्साहन करा, मदत करा आणि अड्ड्यामध्ये लवकर येण्याचा थोडासा प्रयत्न करा, जेणेकरून आपले जेवढे नंदी आहेत सर्व नंद्यांची गाडी होईल, ग- गा- गाड्या होतील आणि सर्वांना सर्वांच्या शर्यती होतील. जर आपण लवकर आलो तर आपल्याला जास्त उशीर होणार नाही आणि आपला अड्डा आहे तो देखील लवकरच ब- बंद करण्यात येईल.
बघा, एक खूप चांगला असा फॅन मोठा सोन्याचा इथे आहे. दादा, तुझं नाव सांग.
माझं नाव सुरेश शेलवले, मी नडायचं आहे. आमचा बच्चा आहे बैल, अं, बच्चा बैल आहे आमचा मुरबाडचा.
बघा, बच्चा बच्च्याचा सहकारी आज मोठा सोन्याला बघायला आलाय आणि व्हाईट गोल्ड सोन्या आज उंबरवेडा मैदानामध्ये आहेत, सहकारी सुद्धा आहेत. दा- दादा, सोन्याबद्दल काय सांगाल? आज स- सोन्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
सोन्या सप्त हिंदी सोन्या बैल हा आला म्हणजे आज त्याचे लाखो करोडो फॅन आहेत आणि त्याला बघण्यासाठी बघा किती खूप खूप गर्दी झालेली आहे आणि आम्हीही त्याच्या स्वागतसाठी ट्रॉफी आणलेला आहे, फुलगुच्छ, हार आणि त्यामध्ये त्याचा स्वागत करणार आहे मैदानामध्ये.
अ, बघा, सोन्याची तीच धमक आणि तीच रग आज अ, मैदानात दिसते. अ, दादा, सोन्या तर मैदानात आलेलाच आहे. आज अ, जयेश दादा पाटील, अ, आज महाराष्ट्राचे लाडका सोन्या यांचा लाडका सोन्या आज मैदानात आले आहेत. दादा आज आले नाहीत का दादा?
अ, दादानी आमच्या इ- एन्जॉय ग्रुपच्या मान ठेवून बैल पाठवले. त्यांच्या घरी अ, काल लग्न झालेलं आहे, आज त्यांच्या घरी पूजा आहे, तरी आमचा मान ठेवून त्यांनी तो बैल सोन्या बैल महाराष्ट्राचा लाडका बैल पाठवलेला आहे. त्याबद्दल त्यांचा आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
अ, बघा, खूप चांगला दादाने सांगितलेले आहेत आणि अ, खूप च- चांगले अशी अ, म, इथे पब्लिक सोन्याला बघायला अ, एकत्र झालेले आहेत. आज सहकारी सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा विचारू, त्यांना सुद्धा विचारू. आज दादा काय सांगाल आज सोन्याबद्दल? काय सांगाल सोन्याबद्दल?
सोन्या सोन्या.
आज आवडता सोन्या आज मैदानात आलेला आहे, काय बोलाल?
सोन्या किंग आहे, तो किंगच राहणार आहे.
सोन्या किंग आहे, किंग.
बघा, सर्व बोलत आहेत सोन्या किंग आहे.
लाडका किंग आहे सोन्या किंग.
काय दादा सांगाल?
ऑलवेज सोन्या.
बघा मित्रांनो, हे स्टेटस सुद्धा सोन्याचे दिसत आहेत.
ऑलवेज सोन्या, ऑलवेज.
हलवे सोन्या सुद्धा आहेत. तिकडे दाखव हार, आज हार सुद्धा घालत आहेत आणि
येऊ का मी मग?
चेतन, ए चेतन, अरे बदे रे.
सोन्याचे फॅन्स आपल्यासोबत दिसत आहेत, त्यांना सुद्धा विचारूया. अ, दादा काय सांगाल सोन्याबद्दल? आज सोन्या मैदानामध्ये आलेला आहे.
सोन्या मैदानात आलं आहे, मैदानाचे खूप मोठे भाग्य आहे आणि जयेश शेठ हे आमचे एन्जॉय ग्रुपचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी जो सोन्या आपल्या ग्रुपच्या मानासाठी, सन्मानासाठी आज इथे पाठवलेला आहे. आज फेरा होणार होता पण काही कारणास्तव कॅन्सल. फेरा काढणार आहेत आपण, फेरा पण होणार आहे सगळ्यांची.
मग आनंदाची गोष्ट आहे, आज सोन्याचा पेरा सुद्धा मैदानात होणार आहे आणि खूप अ, आनंदित आहेत प्रेक्षक. आणि सो सोन्यासाठी आज अ, दा दादांनी, दादा तुमचं नाव सांगा. अ, दादा आलेत बघा, दा- सोन्याला साखली सुद्धा घालत आहेत आणि पेरा.
ए मागे सरकार थोडं आता.
दादा अजून काय सांगाल? मैदानामध्ये आलेले आहेत दादा, काय सांगाल आज?
जवळ जाऊ नका कोणी. हा
आज तुम्ही मैदानामध्ये आलेले आहेत, आज तुम्ही मैदानामध्ये सोन्याला घेऊन आलेले आहेत, प्रेक्षकांनी खूप गर्दी केलेली आहे.
हा यो बैल पूर्ण महाराष्ट्रात जेवढे चाहते आहेत त्यांचा आहे, त्याच्यासाठी बैल आणि आमचे सहकारी मित्र आणि एन्जॉय ग्रुप यांच्या आमच्या घरी लग्न होता, आज पूजा पण आहे. पण आमचे मित्रांचा मन दुखाव नाही. सोमनाथ शेठच्या मुलीच्या वाढदिवस म्हणजे आमची मुलगीच्या वाढदिवसासाठी मैदान ठेवलेला, तेव्हाच हे नियोजन झालेला. पण आम्ही बैल घेऊन यायचं कारण म्हणजे आमचे किरण शेठ असतील, आमचे अख्खे ग्रुपचे सर्व सदस्य एन्जॉय ग्रुपचे सर्वांची इच्छा होती, वाटलं असं आम्ही बैल घेऊन येतो आणि बैल खाली खूप मारतो, त्याच्यामुळं आम्ही बैल हे करत नाही.
बघा दादांनी दादांना जो शब्द दिला होता तो दादांनी पाळलेला आहे आणि आज उंबरवेड्यामध्ये अ, सोन्याला दादा घेऊन आलेले आहेत. सोन्याचे फॅन्स सुद्धा बघा, खूप फॅन्स इथे सोबत आहेत, फॅन्स त्यांना सुद्धा विचारूया. दादा काय सांगाल आज?
सोन्या असा एक बैल आहे, पूर्ण महाराष्ट्रात फेमस आहे. सोन्याचा नाद कोणी केला नाही ना, करणार पण नाही महाराष्ट्रात. जेव्हा कोणी नव्हतं तेव्हा सोन्या होता.
बघा
अजून म्हातारा झाला तरी पण गाडा बांधायला लागतो समोरच्या गाडीवर. किती बैल पळणार असतो तरी सोन्यावर गाडा बांध टाकायला लागतं. हा सोन्याचा वैशिष्ट्य.
मित्र आज खूप अ, प्रेक्षक सुद्धा जमलेले आणि ते पण खूप चांगले, एकदम चांगले सांगत आहेत आणि प्रेक्षकांचे कोण दाखवलं. आज तुमचा अखंड महाराष्ट्रामध्ये नाव आहे आणि ही जी पब्लिक जशी मागील कालामध्ये सोन्यासोबत होती, आज सुद्धा अ, ह्या सोन्यासोबत आहेत. दादा काय बोलाल अजून सोन्याबद्दल?
आता मी बोलणार सारखं काय कुठल्या गोष्टी नाहीत, जे पण प्रेक्षक आहेत त्यांचे मन जिंकायसाठी बैल मी आणतो.
असं. आणि अख्खा पो संपूर्ण महाराष्ट्राचा किंवा ते फोन फे फॉलोअर्स आहेत त्यांचा बैल आहे.
मित्रांनो, आज प्रेक्षक सुद्धा जमलेले आहेत आणि दादांना विचार, दादा काय सांगाल आज सोन्याबद्दल?
तर सांगायचं बोललं म्हणजे मी पहिल्यांदा टी व्हीवर बघितलंय आणि आज प्रत्यक्ष बघतो, एवढी पब्लिक सगळी आले इथे. आज अं, माझंच मन भरलं की मी पहिल्यांदा बघितलं सोन्याला.
लाडका व्हाईट गोल्ड सोन्या आणि आज चक्क उंबरवेडा मैदानामध्ये आहे आणि अं, ते अजून काय सांगाल दादा?
काय आता सांगायचं सोन्याबद्दल, सांगायचं तर काहीच नाही. हे सगळं तुम्ही बघताय, पब्लिक बघते, याच्यावरनं समजते की सोन्याबद्दल काय बोलू शकतो मी.
अं, बघा मित्रांनो, खूप गर्दी झालेली आहे आणि सोन्याला बघण्यासाठी आणि छोटे फॅन्स सुद्धा आहेत. द- बाळा, काय सांगाल सोन्याबद्दल?
सोन्याबाई लाल अ, मला खूप आवडतो लहानपणीपासून. त्याची देखणी सुरत आणि त्याची शिंगा सगळ्यांच्या मनापु मन भरव मन मनापर्यंत सर्वांच्या मनापर्यंत जाईल सोन्याबाईलाची. सोन्याबाईसारखा फॅन, सोन्याबाईला बैल या महाराष्ट्रात नाही, हिंदुस्थानात कधीच नाही भेटणार तुम्हाला.
आणि अं, दा जय.